नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे आळंदी येथून प्रस्थान होणारी पालखी पाहायला. दिंडीतील लोक चालत आहेत, अजून काही पालखी आली नाही. ही आमची छोटीशी मुक्ताई, एका आजोबांनी थांबवून तिला मुक्ताईचं रूप दिले. गोंडस अशी मुक्ताई कशी दिसते बघा. तुम्हालाही आवडते का ही मुक्ताई? एक ताईही होत्या इथे आणि त्या ताईने डोकीवरती विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतली होती आणि प्रत्येक वारकरी यांचा फोटो आणि व्हिडिओ काढत होते. खूपच छान दिसत होत्या ह्या ताई. त्यानंतर थोरल्या पादुकांच्या जवळ पालखी थांबली आहे. वारकरींचा जनसमुदाय प्रचंड आहे. विठू माऊलीचा गजर चालू आहे. इतकं भारी वाटत होतं.
टाळ्या वाजवा, टाळ्या. माऊली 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 माऊली. सोहळा मालक माननीय आरफाकर साहेब, आपणास विनंती आहे.
साई मंदिर थोरल्या पादुका येथे पालखी थांबल्यानंतर काही छायाचित्र काढली, कारण शूटिंग करणं जमलं नाही, खूपच गर्दी होती. त्यानंतर त्याच ठिकाणी माझ त्यानंतर माझ्या मैत्रिणी दिंडीचा मनमुराद आनंद घेत होता. दोन हाताची फुगडी, एका हाताची फुगडी, वारकरी संप्रदायाच्या प्रथा जोपासत होत्या. धर्तीवरील स्वर्ग म्हणजे काय ते हेच. दिंडीतली सुख दुसरे कुठेही नाही. माऊली माऊलीचा गजर सर्वत्र घुमत आहे. प्रत्येक वारकऱ्याला इथं आल्यानंतर स्वर्गातील आनंदच भेटतो हे खरे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.